नमस्कार तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस मापाच्या ब्लाऊजसाठी अस्तरच्या भाईचं डायरेक्ट कपड्यावरती कसं कटिंग करायचं याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे तर ते बघा फोर फोल्ड मध्ये मी कपडा अंथरून घेतलेला आहे आणि या साईडला चारही सुट्टे पदर येणार आहेत तर आता आपण वेळ न घालवता बाहीचं कटिंग करायला सुरुवात करूया तर ही बाही कटिंग केल्यानंतर मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे शेवटी बाही कुठे कमी तर पडत नाही आहे ना तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ शर्ट पर्यंत बघायचा आहे तर इथे बघा बाहीची पूर्ण उंची चार इंच आहे तर त्याच्यात एक इंच प्लस करून मी पाच इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलं तर इथे अस्तरची बाई असल्यामुळे मी एक इंच प्लस केलेलं आहे तुमची जर बिना अस्तरची बाई असेल तर पूर्ण उंचीमध्ये तुम्ही दोन इंच प्लस करायचं आहे तर इथे बघा बाहीची रुंदी काढण्यासाठी तुम्ही इथे छाती जेवढी काही छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे तर इथे छाती छत्तीस आहे तर त्याचा चौथा भाग आला नऊ इंच तर इथे मी नऊ इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलं बाहीच्या रुंदीसाठी तर या पद्धतीने तुम्ही कोणत्याही बाहीची रुंदी आहे ती काढू शकता आता आपण उंचीचा आणि रुंदीचा बॉक्स आहे तुम्ही इथे आखून घेऊया म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये मार्किंग करायला सोपं जाईल तर बाहीचे भरपूर व्हिडिओ हो माझ्या मैत्रिणींनो व्हायरल झालेले आहेत आणि फिटिंग पण खूप सुंदर बसतो व्हिडिओ शेवट पर्यंत नक्की बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल तर इथे कॅप साठी तुम्हाला काय करायचं आहे जेवढी बाहीची रुंदी घेतलेली होती त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि असा बंद बाजूकडून तिरका ठेप ठेवून आपल्याला इथे बघा नऊ इंच आपण रुंदी घेतलेली होती तर त्याच्यात अर्धा इंच प्लस केलं तर आलं साडे नऊ इंच आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं असा तिरका टेप ठेवून तर इथे आपल्याला कॅप हाईट आहे ती भेटणार आहे तर या पद्धतीने तुम्ही सिक्रेट ही टिप्स वापरायची आहे कॅप हाईट टाकताना बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतात उंचीनुसार कॅप हाईट किती घ्यायची तर या पद्धतीने हे टिप्स तुम्ही वापरायची आहे जेवढी बाहीची रुंदी आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि या पद्धतीने बंद बाजूकडून तिरका टेप ठेवायचा आणि जिथे मार्किंग येत आहे ते आपली कॅप हाईट येणार आहे वरून खाली तर अडीच इंचावरती आपल्याला कॅप हाईट आहे ती भेटलेली आहे तर इथे बघा त्या कॅप हाइट पासून पुढे दीड इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि ते बंद बाजूकडून जेवढा तुमचा आर्म होल आलेला आहे साडेसात इंच आठ इंच जेवढा काही आलेला आहे ते मार्किंग करून घ्यायचं आणि अशी ही रेषा आहे ती सरळ करून घ्यायची आहे तरी ते साडेसात इंचावरती माझा आर्म आलेला होता छत्तीस मापासाठी तर त्याचं मार्किंग करून घेतलं आणि ते बंद बाजूकडून एक इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि दोन इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलं आता हा दोन इंचाचा पॉईंट आणि इथला दीड इंचाचा पॉईंट जोडत आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने असा पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तुम्ही देऊन घेतला आता दीड इंचाच्या मार्किंग पासून बघा आतल्या अडीच इंचावरती आपल्याला एक मार्किंग करायचं आहे हे सर्व साईजसाठी तुम्ही करायचं आहे शिलाई मार्जिनपासून वरती अडीच इंचावरती मार्किंग करायचं या पद्धतीने आणि आता त्या अडीच इंचाच्या पासून एक इंचावरती आपल्याला या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे म्हणजे दोन्ही आर्म, आर्म होल आहे त्याच्यातलं अंतर आहे ते एक इंचाच यायला हवं होऊ शकता या पद्धतीने अडीच इंचाच्या मार्किंग पासून एक इंचावर मी मार्किंग करून घेतलं आणि आता इकडचा एक इंचाचा पॉईंट आणि आता हा एक इंचाचा मार्किंग केलेलं होतं ते जोडत आपण पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे दे तर इथे पिंक कलरच्या चौकने मी इथे तुम्हाला मुंड्याचा आकार दाखवते पुढच्या मुंड्याचा सिंपल या पद्धतीने खोलगट पुढच्या मुंड्याचा आकार आहे तो द्यायचा आहे म्हणजे आपल्या बाईला कुठेच घोळ वगैरे येत नाही पुढच्या साईडला असा खोलगट शेप द्यायचा आहे एकदम परफेक्ट बाही बसते अजिबात घोळ आणि चुन्या वगैरे येत नाहीत बाहीला आणि आता इथे जेवढा काही तुमचा घेर असेल साडेपाच इंच सहा इंच साडेसहा इंच ते मी सहा इंचावरती दंडघेराचं मार्किंग करून घेतलं आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे किंवा तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता या पद्धतीने आता आपण इथे शिलाई मार्जिनची रेषा आहे ती क्रॉस मध्ये जोडून घेऊया बघा ऑलमोस्ट आपलं बाहीचं ड्राफ्टिंग इथे झालेलं आहे याच्यात काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला तर इथे बघा आपण चार इंचाची परफेक्ट अस्तरची बाही आहे ते छत्तीस छातीच्या मापासाठी इथे ड्राफ्टिंग कशी करायची ते मी सांगितलेलं आहे कॅप हाईट किती घ्यायची उंचीमध्ये किती इंच प्लस करायचं हे सर्व डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे तसेच बाहीची रुंदी किती घ्यायची आणि कोणतीही साईज असू द्या बाहीची रुंदी हा एक महत्वाचा पार्ट असतो बाही कटिंगमध्ये तर याच्यामध्ये तो सॉल्व झालेला आहे तर ते बघा पाठीमागचा मुंडा मी कट करून घेतला बाहीचा आणि त्या आपण जे फिटिंगसाठी दीड इंचाचं दोन इंचाचं जे काही मार्जिन आलं असेल तिथे तुम्ही या पद्धतीने कट्स मारून घ्यायचा आहे नंतर मग आता बाही सरळ करायची आणि मग पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करायचा आहे ते बाहीचा आकार बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट आलेला आहे त्याच्यामुळे बाही घातल्यानंतर पण एकदम सुंदर बसते आपली कुठेच बाहीला चून वगैरे पडत नाही एकदम परफेक्ट बसते तर ही पुढची साईट आहे म्हणून मी ते क्रॉस मार्किंग करून घेतला आणि असा कट्स मारून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला स्टिचिंगच्या वेळेस लक्षात येतं आपलं पुढचा भाग कोणता आहे आणि पाठीमागचा भाग कोणता आहे तो आणि ते आपली परफेक्ट चार इंचाची असतात तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे आता ही बाई मी तुम्हाला चेक करून दाखवते आपली बाही कुठे कमी तर पडत नाही आहे ना तर मग हा अगोदरच बॅक पार्ट कटिंग करून ठेवलेला होता आता शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जेवढं जातं तेवढं अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि आतून पण अर्धा इंचाची आपली बाही जोडताना जेवढं जो शिलाई मार्जिन लागतं त्याचं मार्किंग करून घेतलं आता त्या मार्किंगच्या बरोबरीने आपल्याला बाही चेक करायची आहे म्हणजे ते मी तुम्हाला लगेचच चेक करून दाखवते म्हणजे ते बाही बरोबर मधोमध मी बाहीला कट्स मारून घेतला तर आपल्याला पाठीमागच्या साईडचा मुंडा आहे तो मोजून घ्यायचा आहे हा पाठीमागचा भाग घेतल्यामुळे हा पुढचा भाग आहे बघू शकता तर तिथे मध्यावरती मी या पद्धतीने आता बाही ठेवून घेतली शिलाई मार्जिन जिथे सोडलेला आहे तिथून आता आपल्याला बाही ज्या पद्धतीने आपण ब्लाउजला गोल गोल जोडतो त्या पद्धतीने चेक करायची आहे ते मी तुम्हाला व्यवस्थित चेक करून दाखवते तर बऱ्याच मैत्रिणींची बाई कटिंग केल्यानंतर कमी पडते त्यांनी या पद्धतीने नक्की बाही ट्राय करा खूप सुंदर फिटिंग घेतं आणि बाही कधीच कमी पडत नाही आपली तर ते बघा एकदम परफेक्ट बाही आपली आलेली आहे कुठेच बाही आपली कमी पडलेली नाही तर या पद्धतीने तुम्ही बाईचं कटिंग करायचं आहे ठीक आहे तर आज मी तुम्हाला चार इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं हे दाखवलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि ने नेक्स्ट मध्ये मी तुम्हाला राजा राणी कोचिंगच्या पद्धतीने बाहीचं कटिंग कसं करायचं हे शिकवणार आहे जर तुम्हाला इच्छा असेल तर मला कमेंटमध्ये होय म्हणून कमेंट करा ठीक आहे तर जर तुम्ही चॅनेलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बाजूचं बेल ऐकन आहे ते ऑलवर सेट करा म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेस त्या व्हिडिओची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे आणि आजचा व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा चला तर मग भेटूया या नेक्स्ट व्हिडिओमध्ये धन्यवाद